हा हॅलो नमस्कार, मी Rutuja, Rutuja creative फॅशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्लाऊजवरनं मापं कशी घ्यायची आणि त्या त्या मापावरून कटिंग करायचं, पेपर पॅटर्न कसं कटिंग करायचं ते सांगणारच आहे. आणि सोबत दिलेल्या पे दिलेल्या कटिंगवरून प्रिन्सेस कट कसा शिवायचा ते पण दाखवणार आहे. जे शिवायचा व्हिडिओ माझा नेक्स्ट असणार आहे, पण क पेपर पॅटर्नवर प्रिन्सेस कट कटिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. तर सुरू करूया. आता इथे मी एक ब्लाऊज घेतला घेतला आहे, जो की मी चौतीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा मागे तुम्हाला अपलोड केला होता व्हिडिओ. तर त्या त्या पेपर कटिंगवरनं हा ब्लाऊज शिवला आहे. तर हे हा ब्लाऊज कसा आला तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. सोबत त्याची फिनिशिंग कशी आली ते पण सुद्धा तुम्ही कमेंट्स करा. आता दिलेले फिटिंग फिनिशिंग कसं वाटतं ते मला कमेंट्समध्ये पण सांगू शकता. आता इथे ब्लाऊजची मापं कशी काढायची हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे, जास्त बोर नाही वाटणार. तर थोडक्यात सांगते की प्रथम स्टार्टिंग आपण एक नोटबुक घ्यायची आणि त्याच्यावर आपण पहिल्यांदा जे नवीन शिकणारे असतात त्यांना सांगते आणि मापं लिहून घ्यायची आणि त्या मापावरनं आपण ब्लाऊजचं कटिंग करायचं असतं. आता प्रथमतः आपण काय घ्यायचं, ब्लाऊजची उंची घ्यायची लिहून, त्याच्यानंतर शोल्डर, नंतर पुढील गळा, मग मागचा गळा आणि त्याच्यानंतर बाहीची लांबी, नंतर बाहीची रुंदी आणि त्याच्यानंतर कंबर, मग ॲपेक्स पॉईंट असतो समोरचा तो काढायचा. त्याच्यानंतर आपण जी छाती असते ती छाती घ्यायची. अशा प्रकारची जी मापं लागतात ती मी वहीमध्ये नोट करून घेतली, जी सहजा लागतात आपल्याला. तर इथे मी दाखवली आहेत, त्याच्यात छाती कंबर वगैरे नंतर लिहिणार, ॲड करणार आहे. तर बघा आता मी कशा पद्धतीत मापं काढते. इथे एक ब्लाऊज घेतला आहे जो की मी शिवला आहे तो. आणि ब्लाऊजची जेव्हा लांबी आपण घेतो त्यावेळी ब्लाऊजच्या मागच्या भागाकडनं लांबी मोजायची असते. जशी की मी टेप ठेवली आहे, शोल्डरकडनं कमरेपर्यंत लांबीची टेप ठेवायची आहे. जिथे बाही जॉईंट होते तिथून टेप घ्यायची आणि कमरेपर्यंत ठेवायची. इथे माझी साडेबारा उंची अशी भरते. मग आपण पेपर पॅटर्नवर टाकताना किती किती तिथे टाकायची, साडेबारा अधिक एक म्हणजे किती झाले साडेतेरा, अशा पद्धतीत ती टाकायची असते. म्हणजे ब्लाऊजची लांबी टाकताना अधिक एक इंच त्यात वाढवायचा असतो. आता इथे मी तुम्हाला छातीचं माप घेऊन दाखवते. मुंड्याकडनं टेप घ्यायची आणि दुसऱ्या मुंड्यापर्यंत टेप लावायची, एका हाताकडून दुसऱ्या हाताकडे छातीचं माप घेताना आणि छातीचं माप घ्यायचं. इथे माझं साडेसोळा भरतं, साडेसोळा भरतं, कारण कस्टमर रिक्वायर जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असते तसं आपण घ्यायचं असतं माप. जर कस्टमरला एक इंच लूज हवा असतो किंवा अर्धा इंच लूज हवा असतो तेव्हा कस्टमरला सांगायचं हां ठीक आहे, आपण एक इंच अर्धा इंच लूज ठेवू शकतो. तसं आपण Measurement घ्यायचं. इथे माझं साडेसोळा होतं ना, सोळा दुने बत्तीस, साडेसोळा किती झाले चौतीस. ओके, आता शोल्डर साडेपाचची झाली. आता इथे पूर्ण शोल्डर झाली दहा इंच, मग त्याचा अर्धा करायचा आणि साडेपाच इंचावर मार्किंग करायची, म्हणजे साडेपाच इंच शोल्डर इथे लिहून घ्यायची आहे. आता मुंडा आर्महोल रेषा आपण म्हणतो. तुम्हाला जर मुंडा मोजता आला नाही तर बाहीच्या जे आपण जे कॉर्नर खा काकीतून असं पट्टी ठेवायची जिथे मुंडा संपतो तिथून मोजायचं किती आहे. तर इथे माझं पाच असं भरलं आहे, मग इथे मी पाच लिहिते आणि त्याच्यात अर्धा इंच आपण, कारण प्रत्येक मुंडामध्ये अर्धा इंच जास्त आपण ॲड करतो शिलाई मार्जिन, बरोबर ना. आता ही कंबर रेषा, वेस्ट लाईन म्हणतात त्याला. आता या कं कंबर रेषा किती आहे माझी चौदा इंच, चौदा दुने अठ्ठावीस, म्हणजे ए फ्रंट साईड आणि बॅक साईड मिळून किती झाले अठ्ठावीस. अशा पद्धतीत कमरेची माप लिहून घेतला आपण. आता इथे गळा मोजूया आपण, पुढचा गळा. प्रथमतः सगळे हुक वगैरे लावून घ्यायचे, व्यवस्थित ठेवायचा ब्लाऊज आणि नंतरच मापं घ्यायची. पुढचा गळा आहे सहा इंचाचा. आता पाठचा गळा बघूया आपण. काही काही जण तिरकस माप घेतात, पण ते तिरकस माप एक इंच वाढू शकतो, त्याच्यामुळे ते घ्यायचं ना. असं सिंपल सरळ बघायचं किती माप आहे. तर नऊ इंचाचं इथे माप माझं भरतं. आता तुम्हाला सरळ करून एपेक्स पॉईंट दाखवते. जिथे आपली एपेक्स पॉईंट आहे तो पण पॉईंट लिहून घ्यायचा, जो की कटोरीचा भाग असतो फ्रंट साईडला. आता आपण बाहीची लांबी बघूया. बाहीची लांबी इथून शोल्डरकडनं सुरू होते. लांबी बघूया, पाच इंच आली आहे. मग इथे बाहीची लांबी, याला स्लीव्ज लेंथसुद्धा असं म्हणतात. बाहीची लांबी पाच इंच अशी आहे आणि दंड घेर. आता इथे मी एका वहीमध्ये मापं लिहून घेतली आहेत अशा पद्धतीत. तशी तुम्ही मापं लिहून घ्यायची जी मी तुम्हाला सांगितली आहे तोंडीत. जर इथे तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही झूम करून बघू शकता. आता इथे आपण उंची घेतली, दंडघेर आर्मोल राऊंड बघायचा आहे. फिटिंगला आपल्याला आर्मोल राऊंडची गरज असते. अशा पद्धतीत आठ इंच आठ इंच असा आपला आर्मोल राऊंड आलेला आहे.
आता समोरून झाली मापं, आता आतमधून म्हणजे जे अस्तरची साईड असते तिथून बघायची आपल्याला, कारण आतमधून आपण माप घेतलं तर आपलं कदाचित परफेक्ट येऊ शकतं जिथे की फिटिंगसाठी. मी इथे साडेआठ भरला आहे बघा, साडेआठ, आठ चौक बत्तीस आणि साडे साडेआठ म्हणजे चौतीस इंच असं भरलं आहे. आणि कमरेचा माप घ्या, इथे चौतीस इंच, कारण बाहेरून घेतलं तेव्हा बत्तीस आलं आणि आता मी आत आतमधून अस्तरच्या साईडून बघितलं तर चौतीस इंच आलं, म्हणजे थोडाफार फरक येतो, म्हणून दोन्ही साईडने आपण बघायचं असतं. आता आतल्या साईडनं साडेसात इंच आलेला आहे, सात चौक अठ्ठावीस, बाहेरच्या साईडून अठ्ठावीस इंच आलं होतं आणि ते तीस इंच दाखवत आहे, म्हणून आपण दोन्ही साईडनं बघायचं असतं. इथे आर्मोल राऊंड चेक करते, बरोबर आठ इंच आहे. तर ब्लाऊजची मापं इथपर्यंत आपण बघितली. आता पुढे आपण पेपर पॅटर्न कटिंग करूया. जो कटोरी ब्लाऊजपासून प्रिन्सेस कट कसा तयार करायचा ते मी इथे तुम्हाला दाखवते. स्टार्टिंगला आपण आर्मोल घेतला, चौतीस साईजसाठी साडेपाच इंचाचं शोल्डर लागतं आणि आर्मोल लागतो सा आपला आर्मोल किती आहे अंगावरनं मोजलेला, ब्लाऊजला मोजलेला साडेपाच, त्याच्यामध्ये अर्धा इंच घातला, सहा इंच झालं. मग आर्मोलची सहा इंचापर्यंत रेषा आखून घ्यायची आणि जिथे आर्मोलची लाईन संपते तिथे आपली छातीची रेषा सुरू होते, चेस्ट लाईन म्हणतात त्याला, ती होती आपली किती चौतीस इंच, म्हणजे साडेआठ अधिक दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. इथे मी साडेआठ इंच घेतलं आणि दीड इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीत आपली दहाची घडी इथे झाली आणि याला ब्लाऊजची घडी असे सुद्धा म्हणतो आपण. बरोबर दहा इंचाची घडी झालेली आहे. आता इथे मी सरळ रेषा आखून घेते. तुम्हाला समजण्यासाठी इथे मी लिहिलं आहे साडेआठ अधिक दीड इंच बरोबर दहा. आता आपण इथे वेस्ट लाईन घेणार आहोत, जी की कमरेची रेषा. वेस्ट लाईन आपली आहे साडेसात म्हणजे सात अठ्ठावीस आणि तीस, तीस इंच झाली, अधिक दीड इंच अधिक अर्धा इंच आपल्याला ते साडेसात अधिक अर्धा इंच अधिक दीड इंच, अर्धा इंच आपला टक्ससाठी घेतला होता आपण. अशा पद्धतीत जशी मी मापं घेते तशीच तुम्ही घ्यायची, कारण ही कंपल्सरी मापे असतात. जे तेवढी जेवढी तुमची कंबर असते त्याच्या अर्धा इंच जास्त आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता छातीची रेषा आणि कमरेची रेषा इथे मी आखून घेते. बरोबर इथे साडेनऊची घडी झालेली आहे, अर्धा इंच कमी झाला आहे. तर इथे आखून घेते रेषा, अशा पद्धतीने आखून घ्यायची. आता इथे गळ्याचं माप घ्यायचं, गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच आणि इथे अडीच इंच. बॅक नेक घ्यायचा आहे साडेनऊ इंच, साडेनऊ जेवढा आपला बॅक आहे पाठचा गळा आहे त्याच्यात अर्धा इंच मिक्स करायचं, अर्धा इंच घ्यायचं अधिक आणि दहा इंचावर मार्किंग करून गळ्याची रेषा आखून घ्यायची. आणि वरती एक इंच आणि अशी करून अर्धा इंच साईडने कर्व आकार द्यायचा. आता इथे दीड पाठच्या मुंड्याला आपण किती घेतो, आर्मोलला दीड इंच घेतो पाठच्या मुंड्याला आणि पुढच्याला एक इंच. आता इथे कम कमरेकडनं चार इंच घ्यायचं आणि वरचा टक्स साडेचार इंचावर आखून घ्यायचा. जो पाठचा टक्स असतो तो कमरेकडून चार इंच, गळ्याकडनं आणि उभा साडेचार इंच असा पाव पाव इंचाची शिलाई मार्जिन द्यायची आणि टक्स आखून घ्यायचा. अशा पद्धतीत इथं चौतीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग पाठच्या भागाचं कंप्लीट झालं आहे. आता शोल्डर स्लोप राहिला तो झिरो पॉईंट सेवन्टी फाय म्हणजे पंच्याहत्तर पाऊण इंचाचा, तो इथे मी देऊन केला अशा पद्धत. आता हे कट करून घेऊया.
कैचीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीत कट करून घेते. इथे अर्धा इंच जे जेवढं राहिलं होतं तेवढं कट करून घेऊया कपडा, म्हणजे काप सॉरी कागद. आणि आता एक कागद घेऊन त्याच्यावर हे हा डायग्राम पुन्हा आखून घ्यायचा पुढच्या साईडसाठी, पुढच्या पार्टसाठी व्यवस्थित ठेवायचं आणि आखून घ्यायचं अशा पद्धतीत. अशा पद्धतीत जसं आहे तसं आखून घ्यायचं. खाली अर्धा इंच कागद राहिला पाहिजे किंवा तुमचं फॅब्रिकवर कट करत असाल तर फॅब्रिकचं अर्धा इंच खाली राहिला पाहिजे का, जो की आपल्याला एक्स्ट्रा अर्धा इंच घ्यायचा असतो. आता हे साईडला ठेवूया आणि आता मापं आखून घेऊया आपण पुन्हा. हे पाठच्या भागाचं, ह्याच्यावरनं पुढचा भाग. आता अर्धा इंच खाली घेऊया, वाढवून घ्यावा लागतो पुढच्या भागासाठी. आता इथे गळा रुंदी घेऊया अडीच इंच. जर तुम्हाला अडीच अडीच असं जमलं नाही तर अडीच वरती आणि खाली असं जिची जेवढी आपली गळा आहे, गळ्याचं गळा गळा आहे म्हणजे उंची आहे, त्याच्या उंचीपर्यंत आपण ते करू शकतो दोन पॉईंट पाच इंच असं नवीन शिकणाऱ्यांनी. फ्रंट नेक होता आपला सहा इंचाचा आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून साडेसहा इंचावर गळ्याची लाईन आखून घेतली अशा पद्धतीत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि मैत्रिणीपर्यंत नक्की पोचवा. अशा पद्धतीत अर्धा इंच देऊन गळ्याचा शेप आखून घेतला.
आता पुढचा आर्महोल आहे तो एक इंचाचा आहे. तो एक इंचावर आपण शोल्डर सॉरी आर्महोलची रेषा आखून घेतली क्रॉसमध्ये. त्यामुळे आपल्या काकेमध्ये काय येणार, चुना येणार नाही आणि फुगा कुठे पडणार नाही. व्यवस्थित मापं असली तर परफेक्ट आणि फिटिंगला ब्लाऊज बसतो. आता नेकपासून काय करायचं, आधी जी शोल्डर पट्टी आहे ती तेवढी मोजायची आणि त्याचं अर्ध करायचं आणि त्या मीडियमला न टिप करून द्यायची, म्हणजे टिक करायचं. आणि नेकपासून जिथे टिक केली आहे तिथे माप घ्यायचं, जेवढं येतं तेवढं खाली Measurement घ्यायचं अशा पद्धतीने. आता माझं त्या साईडला सव्वा चार इंच आलं आहे. पुन्हा समजलं नसेल तर परत तुम्ही पाठी व्हिडिओ करून बघू शकता. नेकपासून नेकपासून सव्वा चार इंच घ्यायचं, जेवढं माप येतं तेवढं खाली घ्यायचं आणि तिथून जेवढा आपला अपेक्स पॉईंट आहे, जो शोल्डरची शोल्डरचा मध्यभाग काढायचा, तिथून जो अपेक्स पॉईंट घ्यायचा आपला नऊ साडेनऊ इंच जो येईल तो तेवढा घ्यायचा आणि तिथे पॉईंट करायचं आणि सव्वा चारची लाईन आणि अपेक्स पॉईंटची लाईन एकमेकांना जोडून घ्यायची अशा पद्धतीत. तुम्हाला समजायलासाठी अपेक्स पॉईंट असं लिहिते आहे, जो प्रिन्सेस कटचं दाखवते आहे तुम्हाला. आता ही अपेक्स पॉईंटची लाईन आणि सव्वा चार इंचाची जी लाईन असते ना ती जॉईन करायची ती आर्महोलमध्ये. आता इथे छातीकडनं जी शिलाई मार्जिन असते तिथून अर्धा इंच वाढवायचा असतो आणि खाली कमरेकडनं दोन इंच वाढवायचा असतो, पाऊण इंच किंवा दीड इंच किंवा दोन इंच तुमच्या मेजरमेंटप्रमाणे. जर तुम्हाला पफ एकदम गोलाकार आणि हवा असेल तर तुम्ही दोन इंच वाढवू शकता. काही काही जणांना चपटा हवा असतो तर त्यांना दीड इंच घ्यावं लागतं. आता ती दोन इंचाची आणि अर्धा इंचाची लाईन अशी जॉईन करून घेतली. आता शोल्डर स्लोप देऊया. जसा पाठी दिला तसा पुढच्या भागाला सुद्धा शोल्डर स्लोप देऊन घ्यायचा आहे.
आता जिथून सव्वा चारची लाईन घेतली तिथून दोन इंच घ्यायचं, सॉरी दीड इंच घ्यायचं. सव्वा चारची जो पॉईंट घेतला ना तिथून दीड इंच आडवा घ्यायचा माप आणि वरून दोन इंच घ्यायचं. आता आर्मोलची जी दी एक इंचाची रेषा होती त्या रेषेला सव्वा चार इंचाचा पॉईंट, अपेक्स पॉईंट आणि आर्मोलची रेषा अशी जॉईन करून घ्यायची. प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आणि जी दोन इंचा पॉईंट केला आहे वरती तिथे जॉईन करून घ्यायचं दाखवल्याप्रमाणे. अशा पद्धतीत थोडा माझं इकडे आलं, पण अशा पद्धतीत आपण जॉईन करून घेऊया. आता जेवढा आपण ड्रॉ केला आहे तो कटिंग करून घेऊया. आणि शेप बघा हा आर्मोलचा फ्रंट साईडचा हवा आपल्याला, आतला, बाहेरचा कट करायचा नाही. आणि गळ्याचं माप पण आहे तसंच करायचं. काही काही जणांना पाठचा गळा डिझाईनचा करायचा असतो, मग ते डिझाईनच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला कशा पद्धतीने. आणि जेव्हा तुम्ही पेपर पॅटर्न कटिंग करता तेव्हा जिथे आपण दोन इंचाचा एक्स्ट्रा कमरेकडनं घेतला तिथून अर्धा इंच किंवा एक इंच कमी करून असं क्रॉस रेषा क्रॉस तिरकं टाकून घ्यायचं, का कट करून घेऊया अशा पद्धतीने. व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, नाही समजला तर. आता खालून अर्धा इंच कमी करा, कंपल्सरी कमी करायचं आहे, त्याच्यामुळे आपली फिटिंग चांगली छान बसते. अशा पद्धतीत हा प्रिन्सेस कटचा आकार आलेला आहे. आता तुम्ही पेपर कटिंग पेपर कटिंग करताना ना हे सगळं आखून घ्यायचं एका फॅब्रिकवर आणि शिलाई मार्जिन वगैरे जराशी ठेवायची त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन जेव्हा तुम्ही जॉईंट ठेवता तिकडे दाखवणारच आहे. बाकीची शिलाई मार्जिन ठेवायची काही आवश्यकता नाही, ऑलरेडी आपण याच्यात दिलेली आहे. फक्त कटोरीचं माप जॉईन करतात. अशा पद्धतीत हे पुढचा भाग, हे कट प्रिन्सेस कटचा शेप आणि बॅक. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला की नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी माझ्या परीने सांगण्याचा खूप प्रयत्न केला आणि याच्यासाठी तुम्हाला मी चार्ट दिलेले आहे, जे की कटोरी चार्ट. आणि thank you so much माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. Thank you so much watching for video.